राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच एसटी कामगार कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करावी तसेच थकबाकी तात्काळ देण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी यवतमाळच्या एसटी आगारामध्ये बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. 3 महिने राज्य सरकारकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी पाठपुरावा करून त्याची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केले आहे. वेतनवाढ करण्यात यावी, त्यांच्यावर कामाच्या तासामधून होणारा अन्याय थांबविण्यात यावा अशी मागणी आहे. राज्यभरात आंदोलन पेटले असून बसेस बंद आहेत, परंतु यवतमाळ आगारातून एसटी बसेस सुटल्याने चालक आणि वाहकांनी आंदोलनाला केराची टोपली दाखविल्याची चर्चा होत आहे. विशेष म्हणजे यवतमाळ येथे एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू आहे, तर बसेस सुटत असल्याने आंदोलन फसल्याची चर्चा सुद्धा सुरू झाली आहे. बसेस सुरू असल्याने प्रवाशांची गैरसोय मात्र टळली आहे.
जे आज धरणं आंदोलन सुरू आहे, या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने एसटी कामगाराच्या मागण्याच्या संदर्भात सांगायचं झालं तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कामगारांना सुद्धा वेतन मिळालं पाहिजे आणि आमचे जे थकबाकी आहे जी शासनाने मान्य केली आहे देण्याचे, परंतु अद्यापर्यंत दिलेली नाही, ती सुद्धा मिळावी याकरता हे धरणे आंदोलन सुरू आहे. मागच्या 7 तारखेला म्हणजे 7 ऑगस्टला शासनासोबत बैठक झाली होती संयुक्त कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची आणि त्या बैठकीमध्ये दिनांक 20/8ला संयुक्त कृती समितीसोबत मुख्यमंत्र्यांची बैठक होऊन त्यात हा निर्णय होण्यासाठी ठरलेलं होतं आणि तसं लेखीसुद्धा दिलेलं आहे. परंतु शासनाने आणि प्रशासनाने ती वेळ पाळलेली नाही, तो दिवस पाळलेला नाही. त्याच्यामुळं नाईलाजाने आज 3 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि जोपर्यंत एसटी कामगारांच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन सुरूच राहणार आहे. या धरणे आंदोलनाच्या अनुषंगाने आता गौरी गणपतीचा जो सण आहे त्या ठिकाणी सुद्धा प्रवाशांची गैरसोय होत आहे हे आम्हाला माहीत आहे, परंतु आता आमचा नाईलाज झालेला आहे. प्रवाशांना गैरसोय करणं हा आमचा उद्देश नाही. आम्ही त्याबद्दल प्रवाशांची माफीसुद्धा मागतो आणि दिलगिरीसुद्धा व्यक्त करतो. शासनाने जर वेळीच आमच्या मागण्याची दखल घेतली असती तर संयुक्त कृती समितीला ही वेळ आली नसती. त्याच्यामुळं शासनाने उद्या जी बैठक लावली होती तातडीने जर आजच घेतली आणि हा निर्णय घेतला तर प्रवाशांची सुद्धा गैरसोय टळेल आणि कामगारांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या सुद्धा पूर्ण होतील.
काय नाव आपलं?
राहुल धार्मिक.